आपण बघत आहात AS NEWS महाराष्ट्र, आपला महाराष्ट्र आपली बातमी.
शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत मिळावी व लॉकडाऊन काळात आलेली वीज माफ करण्यात यावी यासाठी बडनेराचे आमदार रवी राणा यांच्या नेतृत्वाखाली अमरावती जिल्ह्यातील मोझरी येथे अमरावती नागपूर राष्ट्रीय महामार्गावर तब्बल दोन तास रास्ता रोको आंदोलन केले होते. यावेळी मोठ्या प्रमाणावर दोन्ही बाजूला वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. तर यावेळी आमदार रवी राणा यांच्यासह शंभर कार्यकर्त्यांना पोलिसांनी अटक केली. यावेळी राष्ट्रीय महामार्गावर टायरची जाळपोळ केली. यावेळी आंदोलनाला हिंसक वळण लागले होते. शेतकऱ्यांची दिवाळी अंधारात जात असल्याने मी सुद्धा जेलमध्ये दिवाळी साजरी करील असा इशारा रवी राणा यांनी दिला. यावेळी मोठ्या प्रमाणावर पोलिसांचा बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. तर सरकारविरोधात मोठ्या प्रमाणावर जोरदार घोषणा करण्यात आल्या.
दिवसानंतर आहे आणि संपूर्ण शेतकऱ्याची दिवाळी ही अंधारामध्ये जात आहे. वारंवार एक महिन्यापासून उद्धव ठाकरेंना निवेदन दिले, राज्यपालला दिले, चीफ सेक्रेटरीला दिले, पण अद्यापपर्यंत शेतकऱ्याच्या खात्यामध्ये एक रुपया सुद्धा जमा झाला नाही. आज शेतकऱ्याच्या घरी चूल पेटत नाहीये, दिवा लागत नाहीये आणि बोंडअळीसारखे या कापसावर जी बिमारी आलेली आहे त्या बोंडअळीमुळं आमचा विदर्भातला सोन्यासारखा कापूस हा पूर्ण कचरा झालेला आहे, त्याचं नुकसान झालेलं आहे. सोयाबीन, संत्रा, मूंग, उडीद या सगळ्या पिकाचं नुकसान झालेलं आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये उद्धव ठाकरे मातोश्रीवर झोपा काढत आहे. त्यांचा त्यांना झोपेतून उठवण्यासाठी आज हे रस्त्यावर उतरून आंदोलन केलेलं आहे. या ठिकाणी राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या समाधीवर आम्ही आंदोलनाची सुरुवात केली. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचं दर्शन घेतलं, तिथे सुद्धा त्यांनी आदेश दिले की आता समाधीवर लॉक लावा आणि लॉक लावून आम्हाला दर्शनावर सुद्धा बंदी घेतली. आज इथे शेतकरी रस्त्यावर बसलेला आहे, मातोश्रीवर बसलेला उद्धव ठाकरेंना जागा करण्यासाठी ज्या ठिकाणी मातोश्री मस्त आहे आणि संपूर्ण शेतकरी त्रस्त आहे, अशी परिस्थिती महाराष्ट्रात झालेली आहे. आणि आज या ठिकाणी आम्हाला माहित आहे संपूर्ण पोलिसांच्या माध्यमातून आमच्यावर दडपशाही होत आहे. या ठिकाणी पूर्ण फोर्स आम्हाला अटक करणार आहे. या ठिकाणी नागपूर मुंबई हायवे या ठिकाणी मी बसलेलो आहे. जर या ठिकाणी या शेतकऱ्याची दिवाळी काळी होत असेल तर आम्ही सुद्धा जेलमध्ये जाऊन दिवाळी काळी करू आणि या शेतकऱ्याचा नुकसान, या सरकारचा निषेध करू. ही आमची तयारी आहे, पूर्ण शेतकऱ्याची तयारी आहे. आणि या ठिकाणी उद्धव ठाकरेंना मी इशारा देतो की या ठिकाणी आज आंदोलन चालू आहे. दिवाळी जर शेतकऱ्याची अंधारात जात असेल तर मातोश्रीवर आम्ही आंदोलन करू आणि हे संपूर्ण शेतकरी इथून मातोश्रीवर आणील. कुठल्या प्रकारची तुमचा पावर, तुमची हुकुमशाही जे दाखवायची दाखवा, आम्ही आमच्या प्राणाची आहुती लावून देऊ, पण या शेतकऱ्यासाठी पूर्ण ताकदीनं लढू. आणि पोलिसांना सुद्धा आम्हाला जेलमध्ये टाकायचं आहे तर तुम्ही आदेश दिले आहे, आम्ही जेलमध्ये जाण्यासाठी तयार आहे आणि जेलमध्ये बसून या सरकारचा निषेध करू आणि काळी दिवाळी.
AS NEWS महाराष्ट्रासाठी तिवसावरून जयंत निखाडे.